नैतिकता, स्त्रीविषयीची आदराची भावना, उच्च नैतिकता याचं प्रतीक असलेलं हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. आज संपूर्ण शाळा महाविद्यालयांमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपतींचा जयघोष मोठ्या उत्साहाने होत आहे. ही खरोखर आपल्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासमोर दिनविशेषच्या माध्यमातून आपल्याला विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक के के गांगुर्डे सर यांनी अतिशय आपल्यासमोर छत्रपतींचा विचार आपल्यासमोर ठेवला आणि बालगोपालांनी तर कमालच केलेली आहे. त्यांचा तो पोवाडा अक्षरशः साक्षात या ठिकाणी आम्ही शिकलेला इतिहास, तो पोवाडा आजही जसाच्या तसा उभा करण्याचा प्रयत्न या बालकलाकारांनी केला. यांच्या कला कलेला मी वंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, शिवराय एक विचार, शिवरायांनी आपल्याला जो काही एक विचार दिला आहे, आदर्श विचार, मी म्हटलं या जगामध्ये असं व्यक्तिमत्व जे असेल ते खरोखर आपल्या महाराष्ट्राच्या वाट्याला जे आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, रयतेचं कल्याण करणारा हा राजा छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या आमच्यामध्ये आपल्या रक्तामध्ये भिनला पाहिजे, तो विचार आणला पाहिजे. रयतेचं कल्याण कसं असलं पाहिजे त्याचं एक साधं एक छोटीशी गोष्ट मी आपल्यासमोर ठेवतो. विद्यार्थी मित्रांनो, सोळाशे अठ्ठेचाळीसची गोष्ट असेल. कल्याणचा सुभेदार, त्याची अत्यंत देखणी सून, ज्यावेळेस छत्रपती शिवरायांनी अनेक मोहिमा आखल्या, त्याच पद्धतीने कल्याणच्या मोहिमेवर आबाजी सोनदेव यांना पाठवण्यात आलं आणि आबाजी सोनदेव यांनी कल्याणवरती काही स्वारी केली आणि स्वारी केल्यानंतर कल्याणची अत्यंत देखणी सून, अप्सरा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अतिशय देखणी सून त्यांनी कैद केली आणि त्या सुनेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर नजरा नजराणा म्हणून सादर केलं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, आमची आई अशीच सुंदर असती तर आम्हीही सुंदर झालो असतो, असं उद्गार काढत त्या सुनेला सन्मानानं मिरवणूक काढून कल्याणच्या सुभेदार त्यांच्या सुनेला त्यांच्या गावी परत पाठवलं सन्मानानं. असं हे छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या आमच्यासाठी खरोखर एक विचार आहे आणि आपण या निमित्तानं हा विचार संपूर्ण घराघरामध्ये हा विचार पोचला पाहिजे, एवढं बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.